रामकृष्ण हरी. Aappa Maharaj Narute या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. एकंदर आजचा हा चाललेला कार्यक्रम म्हणजेच बारसं आणि बारसेच्या निमित्तानं हा चाललेला संपूर्ण 8 तास. पाहिलं का, कसं काय वाटतंय? हा संपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहे. आपणाला हे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
जुरे जो रुक्मिणी देवी डाव्या बाजूला जुबाळा जुरे जो. 12व्या दिवशी तयारी केली, चंद्रभागे तेरी नदी बसिवली, नाव ठेविले ईश्वर पंढरी जुबाळा जुरे जो.
ठेविले ईश्वर पंढरी जुबाळा.
कोणचे?
रोडची.
हा, ते घेतले, ते अजून घेतो. रोडचे सुद्धा ह्याच्यात घेतो ते सगळे.
संपूर्ण बारशाचं चित्रीकरण मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत. आता सध्या हे चाललेले कार्यक्रम संपला आणि हे चाललेले जेवणाचा कार्यक्रम पाहिला का?
आद्याला किती बी काय आद्या पाहिजे अजून? हे भाजी, होय भाजी आण रे इकडे सागर भाजी. अजून काय आद्या पाहिजे? कोशिंबीर इकडे.
Hello hello.